तेवीस फेब्रुवारीपासून ई रिक्षा सेवा बेमुदत बंद करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही संपूर्ण पुनर्वसन न झाल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. सुप्रीम कोर्ट यांनी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार हात रिक्षा ही अमानवीय प्रथा असल्याचं स्पष्ट करत सहा महिन्यांच्या आत सर्व हातरिक्षा पूर्णपणे बंद करून चालकांचं ई रिक्षाद्वारे पुनर्वसन करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले होते. या प्रक्रियेवर देखरेख करण्याची जबाबदारी सनियंत्रण समितीकडे सोपवण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात सर्व चौऱ्याण्णव चालकांना ई रिक्षा उपलब्ध करून देण्याऐवजी केवळ वीस ई रिक्षांनाच परवानगी देण्यात आल्यानं स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. गुरुवारी बारा फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत समितीचे अध्यक्ष के पी बक्षी आणि जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार तेरा ई रिक्षा प्रशासनाकडून खरेदी केल्या जाणार असून उर्वरित सात ई रिक्षा नगर परिषदेनं उपलब्ध करून द्याव्यात असे निर्देश देण्यात आले आहेत. मात्र या अंमलबजावणीची ठोस तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. सध्या सुरू असलेल्या वीस ई रिक्षा वाढत्या पर्यटनाच्या पार्श्वभूमीवर अपुऱ्या ठरत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. परिणामी उर्वरित चोपन्न चालकांना पुन्हा हात रिक्षा ओढण्याची वेळ येऊ शकते अशी भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिकांनी दीर्घकाळ न्यायालयीन लढा देऊन ही अमानवीय प्रथा बंद करण्यासाठी प्रयत्न केले होते. ई रिक्षांचा प्रायोगिक प्रयोग यशस्वी ठरल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं सहा फेब्रुवारीपर्यंत चौऱ्याहत्तर हातरिक्षा बंद करून चालकांचं पुनर्वसन करण्याचे आदेश दिले होते. मुदत संपल्यानंतर आंदोलनही करण्यात आले होते. प्रशासनानं बारा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ मागितली होती, मात्र अद्याप संपूर्ण पुनर्वसनाबाबत ठोस निर्णय झालेला नाही. या पार्श्वभूमीवर सनियंत्रण समिती बरखास्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. दरम्यान सोमवारी तेवीस फेब्रुवारीपासून ई रिक्षा सेवा बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आला असून राज्य सरकार यावर काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Malhar Pawar, Maharashtra news twenty four.